ममता दीदी हाय हाय, महिला के सम्मान में
पश्चिम बंगालमध्ये संदेशखाली या ठिकाणी महिलांवर जे अत्याचार व अन्याय होत आहे त्याच्या विरोधात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda व भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांच्या आदेशानुसार तसेच Navi Mumbai जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या सूचनेनुसार ममता सरकार विरोधात भाजप Navi Mumbai महिला मोर्चा अध्यक्ष Madhuri Sutar यांच्या नेतृत्वाखाली वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी निषेध आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे Navi Mumbai महामंत्री शशिकांत राऊत, उत्तर भारतीय मोर्चा Navi Mumbai अध्यक्ष राजेश राय, भाजप उद्योग आघाडी महाराष्ट्र प्रदेश संयोजिका जया अलीमचंदानी तसेच भाजप पदाधिकारी, महिला कार्यकर्ते उपस्थित होते.
के सम्मान में ममता सरकार, ममता सरकार, ममता सरकार. भारतीय जनता पार्टीचा ममता दीदी हाय हाय, ममता दीदी हाय हाय.
यावेळी Navi Mumbai महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष Madhuri Sutar यांनी सांगितले की शेख यांना Mamata Banerjee सरकार पाठीशी घालत आहे, त्यामुळे त्यांचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आपल्या सर्वांना माहिती आहे की पश्चिम बंगालमध्ये ममता दिदीच्या सरकारमध्ये जो त्यांचा तृणमूल Congress नेता आहे शाहजहान शेख याने तेथील महिलांवर जे अत्याचार झाले ते ऐकून आम्हाला एवढा पीडा होत आहे की आजच्या युगामध्ये देखील महिलांवर अशा प्रकारचे अत्याचार होत आहे. आणि सर्वात जास्त खेद या गोष्टीचं वाटते की तिथली एक महिला मुख्यमंत्री असताना सुद्धा महिलांवर अशा प्रकारचे अत्याचार झाले आणि या अत्याचाराला, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या तर्फे सर्व राज्यभरामधून देशभरामध्ये हे आंदोलन होत आहे आणि त्या महिलांना न्याय मिळावा आणि जो आरोपी आहे त्याला कडक कठोर शासन व्हावं ही आमची मागणी आहे. निश्चितच हे भारतभर झालेलं भारतीय जनता पार्टीचं आंदोलन आहे. फक्त दिखावा म्हणून त्यांना अटक करणे किंवा त्याच्यावर कारवाई चालू आहे असं भासवणं नाही, तर अशा प्रकारे महिलांवर अत्याचार अन्याय करणाऱ्यांना ही जन्मठेप, फाशी अशा प्रकारची शिक्षा व्हावी आणि आम्हाला आपलं जे सरकार आहे त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे की जो अशा प्रकारचं महिलांवर अत्याचार करत असेल आणि जो दोषी असेल तर आमच्या न्याय प्रणालीकडे आमचा पूर्ण विश्वास आहे. अशा प्रकारचं जे कृत्य करतील त्याच्यावर योग्य ती कारवाई ही निश्चितच झालीच पाहिजे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.